तुम्ही काय चोरीची केस टाकली माझ्यावर त्यांची तक्रार म्हणजे तुम्ही उद्या ते सांगतील कुठे युपी मध्ये बलात्कार झाला आमचा कुठला तरी इकडे कोकणाचा कुठला तरी मुलगा होता तुम्ही आमच्या मुलावर केस टाकणार काय तपास काय तपास काय तपास केला मला सांगा तुम्ही आता साहेब आता हे लांबपर्यंत चालणार काय तपास केला मला सांगा चला तुमचा तपास काय मला सांगा नाही अजून त्यांची माहिती काय मी बघतोयच नाही अच्छा तपास झाला नाही म्हणजे कधी मी आम्ही म्हणजे तपास झाला नाही पण माझ्यावर केस झाली काळ्या वाजव व्हेरी गुड म्हणजे तपास झालेला नाही हे तुम्ही मान्य करता आणि माझ्यावर केस टाकली आपण तपास करत ना काय म्हणत आहे तक्रार झाल्यानंतर तपास करता पण एफआयआर माझ्यावर अगोदर झाली गुन्हे दाखल माझ्यावर अगोदर करता माझं जगताप साहेब आपल्याला एवढंच म्हणणं आहे मी रिस्पेक्ट ठेवून बोलतो आपल्याशी आपण कृपया करून मला कारवाई काय आपण करताय हे साले हरामी हे कधी सुधारणार नाही था हे कधी सुधार ही कीड आहे ह्यांच्यावर है। जोपर्यंत तुम्ही कडक कारवाई करत नाही मला कसं माझ्यावर चार कलम टाकता तुम्ही पन्नास मिनिटं होतो त्या घरात आता तुम्ही काय करणार आहेत यांच्यावर मला सांगा फ्लाइंग स्कॉड केली फ्लाइंग स्कॉडनी ती अमाऊंट पण जप्त केली होती त्याचं काय झालं ते आता तुम्ही नाही देऊ शकता मग त्याच्यासाठी मी थांबणार मग बोलून घ्या तुम्ही साहेब तुम्ही डायव्हर्ट करू नका त्यांच्याकडे काय अधिकार नाही तुम्ही एफआयआर माझ्यावर केलेली आहे ह्यांच्यावर तुम्ही कारवाई करणार काय करणार हे मला तुम्ही सांगा माझ्यावर निवडणूक आयोगाने तक्रार नाही केली आहे तुम्ही माझ्यावर एफआयआर केली आहे तुम्ही म्हणजे पोलीस डिपार्टमेंट तुम्ही म्हणजे वैयक्तिक मी तुमच्याकडे म्हणतोय म्हणजे ना तुम्ही नाही ना। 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 तुम्ही डिपार्टमेंटनी माझ्यावर केली बस तुम्ही नाही डिपार्टमेंटनी केली तक्रार दिली आमची तक्रार घ्याल आमची तक्रार घ्याल आता जे आहे ते फायन्स मला सांगा काय ते नाहीतर पोलिसांवर पण तुम्हाला तक्रार घ्यावी लागेल आमच्याकडे तर हे आहे विज्युअल एव्हिडन्स आहे की काय दोन आरोपी बोलत आहेत आपसात आणि कसे पोलीस त्याला हसत रिप्लाय देत आहेत पण मी त्याच्यावर जाणार नाही साहेब मी